श्री स्वामी समर्थन एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस चे दिन सोमस्तर समस्तर विश्वास एकोणीशे सत्तेचाळीस आयन उत्तरायण ऋतू शिशिरक्षुती नक्षा एक अठ्ठावन पर्यंत नंतर शततारा शतता योग व्यातिपात करण तैतील दोन अठ्ठेचाळीस पर्यंत नंतर वाणी वार बुधवार चंद्र राशी कुंभ सूर्य राशी मकर देवगुर राशी मिथून आजचा राहुका दुपारी बारा ते दीड आजची गुरुवाणी विचार बदला आयुष्य बदलेल माघ मासातील सूर्यनारायण विभूती माघ अथवा तपसे मास सूर्य पुषा ऋषी गौतम यक्ष सुरुची गंधर्व सुशेन अप्सरा धृताची नाग धनंजय राक्षस वाद ओंकारयुक्त प्राणायाम आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व गुरु गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचनाने सर्व पातके नष्ट होतात भागवत ग्रंथ स्कंद बारावा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉइड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते